पावसामुळे पूरस्थिती निर्माण. बीड जिल्ह्यातील माजगाव धरणाचे अकरा तर मांजरा धरणाचे सहा दरवाजे उघडले. मराठवाड्यात पावसाने चांगलंच झोडपून काढलंय. ह्यातच माजगाव धरणाचे व मांजरा धरणाचे दरवाजे उघडल्याची बातमी समोर येत आहे. माजगाव धरणातून बेचाळीस हजार क्युसेकने विसर्ग सुरू असून मांजरा धरणातून सत्तावीस हजार एकशे सहासष्ट क्युसेकने विसर्ग सुरू आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीच्या वेळी उद्धव ठाकरे यांनी राजकीय विधानं करणं टाळावं, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं वक्तव्य. ओल्या दुष्काळासह अनेक मागण्या राज्य सरकारकडे शेतकऱ्यांनी व विरोधी पक्षाकडून करण्यात येत आहे. ह्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी काही वक्तव्य केली आहेत. तर शेतकऱ्यांच्या अडचणीच्या वेळी उद्धव ठाकरे यांनी राजकीय विधानं करणं टाळावं, त्याऐवजी शेतकऱ्यांची मदत करावी असा सल्ला सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिला.
वेळ शेतकऱ्यांना मदत करण्याची आहे, त्यांना उभं करण्याची आहे, त्यांच्याबरोबर उभं राहण्याची आहे. ही वेळ आंदोलनापेक्षा मदतीचं संचलन करण्याची आहे आणि या मदत संचलनाच्या कामामध्ये सगळ्यांनी मदत करावी, शेतकऱ्यांना मदत करावी, आपल्या परिवाराला, कुटुंबाला त्यांच्या मदत करावी, ही भावना आपली असली पाहिजे. आंदोलनावर भाष्य करण्यापेक्षा मदतीच्या संचलनात तुम्ही सहभागी व्हा अशी मी विनंती त्यांना करतो.
पीएम केअर फंडाप्रकरणी उद्धव ठाकरे आक्रमक, शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजारांची मदत द्या. आज उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी पीएम केअर फंडाबाबतच्या विषयावर काही विधान केले. पीएम केअर फंडाबाबतच्या विषयावर मी मुख्यमंत्र्यांशी बोलायला तयार असं म्हणत शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजारांची मदत द्या अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. मध्य रेल्वेवर आज मध्यरात्री विशेष ब्लॉक. मध्य रेल्वेवर भायखळा शीव पुलाच्या कामासाठी ब्लॉक. भायखळा व शीव स्थानकावरील फूट ओव्हर ब्रिजचे गर्डर्स बसवण्यासाठी सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्री दोन विशेष ट्रॅफिक व पॉवर ब्लॉक्स बसवण्यात येणार आहेत. यामुळे अनेक लोकल व एक्सप्रेसवर परिणाम होणार आहे. शनी शिंगणापूर मंदिर कार्यालयास ठोकले सील. पोलीस बंदोबस्तात कलेक्टरांकडून देऊळ कार्यालय बंद. शनी शिंगणापूर मंदिर कार्यालय जिल्हा प्रशासनाकडून सील करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः पोलीस बंदोबस्तात हे कार्यालय सील केले.